स्वतः जळतो पण इतरांचा मार्ग उजळतो. ज्ञान देणारा हात कधीच थकत नसतो, ज्ञान देणारा हात कधीच थकत नसतो, तोच तर खरा शिक्षकांचा आशीर्वाद असतो. आज मी माझी विद्यार्थिनी आहे, माझे पूर्ण नाव कांचन विनायक बहेकार आहे. मी या शाळेमध्ये पाचवी ते दहावीपर्यंत शिकली आहे. माझी दहावी दोन हजार सतरामध्ये झालेली आहे. आणि या शाळेमध्ये अगोदर मी आली तेव्हा सुरुवातीला आपल्याला काही जेव्हा मी ला हे होती शाळेतून तिकडून आली तेव्हा आम्हाला बोलण्याच्या वगैरे तेवढं काही आवड नव्हती. पण या शाळेमध्ये आम्ही आलो तेव्हा अनेक कार्यक्रमांमधून आम्हाला लाडे सरांनी प्रेरित केलं व सगळं जे शिक्षक वृंद होते ह्या शाळेतील हे खूप छान होते. कारण मी आज मी एक विद्यार्थिनी आहे, पण मी एक आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधून शिक्षिका पण होती, आता शिकवत होती जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये. आणि बघा, मला शिकवताना किंवा मी जी शिकली ते खूप अमूल्य आहे. कारण जे शिक्षण मी या शाळेत बघितली ते शिक्षण मी कुठेच नाही बघितली. शुद्धलेखन असो, वाचनाची आवड असो, ही लाडे सरांनी आम्हाला आवड निर्माण करून दिली. कारण बघा, आपण घरी असतो तेव्हा आपण जेव्हा लहान असतो, जन्माला येतो तेव्हा आपल्याला हे आयुष्य, जग हे काय असते आपल्याला काहीच कळत नाही. पण आपले जे आई वडील सांगत असतात की हे काय करायचं, कसं करायचं, शिस्त काय आहे, सवयी काय आहे, हे जेव्हा ते सांगत असतात त्यानुसार आपण वागत असतो. त्याचप्रमाणे या शाळेमध्ये आलो आम्ही तेव्हा मी आली तेव्हा सरांनी शिस्त, सवयी काय असतात हे यांच्याकडून गुण शिकलो, तेव्हाच आम्हाला आत्मविश्वास आला की नाही, आपण काहीतरी करू शकतो आणि आपण या समाजाला घडवू शकतो. सरांचे कर्तृत्व एवढं महान आहे की किती बोलायला गेलो तरी खूप कमी आहे. आणि मी एव- त्यांचे कर्तृत्व एवढं खूप मोठं आहे, मी तेवढं शब्दात नाही व्यक्त करू शकत. पण मी एक भाग्यवान समजते की मला सरांविषयी लघुशोध प्रबंध लिहायचा आणि लेख लिहायचा मला प्रसंग मिळाला. मी आयुष्यात कधी विचारही नव्हती केली की मी सरांविषयी लेख लिहीन आणि लघुशोध प्रबंध सुद्धा लिहीन. पण निंबेकर सरांच्या माध्यमातून आणि लाडे सरांच्या विचारातून, त्यांच्या पुस्तकातून मी एक लघुशोध प्रबंध निर्माण करू शकली. ती एक लाडे सरांची देण आहे. कारण त्यांनी आज पुस्तक लिहिले नसते, कथासंग्रह लिहिले नसते तर आम्हाला सुद्धा ही प्रेरणा मिळाली नसती. आणि त्यांच्याविषयी लेख असोत की लघु प्रब- शोध प्रबंध असोत, हे लिहू शक शकण्याची आमची आवडही नसते राहिली आणि आपल्याला कसं लिहायचे हे सुद्धा माहीत नसते राहिलं. आज त्यांनी तो साठा ज्ञान संपादन करून ठेवला, त्यानुसारच आम्हाला हे एवढा प्रेरणा मिळाली की आपण ते लिहू शकलो आणि एवढा आत्मविश्वास हा लाडे सरांमधून मिळाला आणि या शाळेतील शिक्षकांमुळे मिळाला. मी आज कोणत्या शाळेमध्ये गेली किंवा शिक्षकां आजची विद्यार्थी असे आहेत की खूप ॲडव्हान्स झाले, ते आपलंच काहीतरी गोंधळ करत असतात. पण विद्यार्थी, तुम्हाला सांगू इच्छिते, जर तुम्हाला लाडे सरांचे गुण हे आयुष्यभरासाठी साठवून ठेवायचे असतील ना, तर त्यांचे विचार आपल्या मनात ठेवा आणि ते नेहमी त्यांचे विचार आहेत ते विचार आपल्या मनात रुजवा आणि ते आपले जिवंत ठेवा. तेव्हाच त्यांचे जो जो प्रोत्साहन गिफ्ट असेल त्यांना तो त्यांना मिळेल. की खरोखर मी माझ्या विद्यार्थ्यांना एवढं काही शिकवून ठेवलं, ते आज बघा कितीतरी दिवसानंतर जरी लाडे सर आले ना, पण त्यांच्या सवयी तुमच्यामध्ये दिसल्या पाहिजेत. तेव्हा त्यांना गर्व वाटेल की खरोखर मी आज माझ्या मुलांना सांगितलं, मी शिकवलं, जे शिस्त सवयी लावून ठेवल्या ते आज माझे विद्यार्थी पालन करतायत आणि खूप मोठे झाले आहेत. म्हणून सर्वप्रथम आणि मी आरती मॅडमचे आभार व्यक्त करते, कारण हा आज एवढा मोठा सोहळा आपण बघत आहोत तो त्यांच्यामुळे आपल्याला हा लाभलेला आहे. कारण त्यांनी हे विद्यालय स्थापन केला नसता तर आपल्याला हा प्रसंग सुद्धा पाहायला मिळाला नसता. आणि एवढे चांगले शिक्षक, सर्वोत्कृष्ट कर्तृत्ववान लेखक, कवी आपल्याला लाडे सर मिळाले नसते. आणि हा त्यांच्यामुळे आज आपल्याला लाडे सर मिळाले आणि त्यांचे गुण विचार आपल्याला मिळत आहेत. हे आपली आपण नशीबवान आहोत की आपल्याला लाडे सरांचे सुरुवातीपासून आपल्याला सहाय्य लाभले आणि त्यानुसार आज इथं आहोत ते त्यांच्या कर्तृत्वामुळे. कारण त्यांचे बघा वेळही असते, आपल्या वेळेमध्ये जे चांगले गुण आपल्याला मिळाले ते आपण सामोरं नेत असतो, वाईट गुण मिळाले तर वाईट गुण पण सोबत जातात. पण सरांनी आपल्याला नेहमी चांगले गुण दिले आणि एक आत्मविश्वास निर्माण केला. आणि लाडे सरांना वाचनाची खूप आवड होती आणि त्यांनाही वाटत होते की माझे विद्यार्थी सुद्धा वाचनाची आवड असावी आणि त्यांना त्या शब्दांचा साठा संग्रह, कारण आपण वक्तृत्व करत असतो, बोलत असतो, तर त्याला आपल्याला सरांनी सुद्धा सांगितलं की लाडे सर हे पूर्ण माहिती घेऊन आपल्याला सगळ्या गोष्टी दुसऱ्यांना सांगत असतात. हे बरोबर आहे, कारण आपण जोपर्यंत पूर्ण ज्ञान प्राप्त करत नाही तोपर्यंत आपल्याला आत्मविश्वास येत नाही की ही गोष्ट खरी आहे की झूट आहे. कारण समाजामध्ये जर ती परिस्थिती निर्माण झाली आणि आपण एखाद्याला चुकीचं सांगितलं तर आपल्याला वाटते की काय आहे हे, आपण शिक्षण काय आहे. शिक्षणाचं खरं मूल्य असते की तो खरोखर खरा ज्ञान देतो आणि तोच खरा शिक्षक असतो. आणि लाडे सर हे एक कर्तृत्ववान शिक्षक आहेत की त्यांच्यामुळे आज आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली. सरांचे मी खूप खूप आभार व्यक्त करते, निंबेकर सरांचे. आणि ह्या प्रसंगी मला सरांनी बोलवलं, लाडे सरांनी, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. आणि एवढीच इच्छा व्यक्त करते की सरांनी नेहमी, आज ते पदामधून सेवानिवृत्त होत आहेत पण आमच्या आयुष्यामधून ते कधीच निवृत्त होणार नाहीत आणि त्यांच्या आठवणी नेहमी आमच्या स्मरणात राहतील आणि ते नेहमी आमच्या मनामध्ये जिवंत राहतील. आणि त्यांचे पुढील आयुष्य हे सुख समृद्धीचे जावो, भरभराटीत जावो, एवढीच सदिच्छा व्यक्त करते आणि मी माझे दोन शब्द इथेच बंद करते. धन्यवाद.